पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडून छत्रपती shivaji maharaj याच किल्ल्यावर सुखरूप पोहोचले. इसवी सन 1689 मध्ये sambhaji maharaj याच किल्ल्यावरून रायगडाकडे जाताना संगमेश्वर येथे तुळापुरी पकडले गेले. राजाराम महाराजांच्या काळात हाच किल्ला मराठ्यांच्या हालचालीचे प्रमुख केंद्र होता. तो किल्ला म्हणजे किल्ले विशाळगड. सध्या याच विशाळगड किल्ल्यावरील अतिक्रमणाचा विषय खूप चर्चेत आहे. विशाळगडावरील कारवाई तात्काळ थांबवा, असे हायकोर्टाने राज्य सरकारला आदेश दिले आहेत. याच विशाळगडावर एक हजरत सय्यद मलिक रेहान नावाचा दर्गा आहे. याच दर्ग्याच्या पशुबळी या विषयावरून हा वाद सुरू झाला होता. पण मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, हा विशाळगडावरील दर्गा नेमका कुणाचा आहे? मलिक रेहान कोण होता? हा दर्गा केव्हापासून विशाळगडावर आहे? काय आहे त्यामागचा इतिहास? चला पाहूया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरा राजा भोज यांनी आपली राजधानी कोल्हापूरहून पन्हाळ्यावर हलवली. त्यानंतर त्यांनी घाटमार्गाचे रक्षण करण्यासाठी अनेक किल्ले बांधले. त्यापैकी विशाळगड हा एक किल्ला होता. 1469 साली बहामनी सुलतानाने त्याचा सेनापती मलिक रेहान याला खेळणा किल्ले घेण्यासाठी पाठवले. विशाळगडाचे पूर्वीचे नाव खेळणा होते. 6 वेळा प्रयत्न करूनही त्याला हा किल्ला जिंकता आला नाही. 7व्या प्रयत्नात 9 महिन्याच्या प्रयत्नाने त्याला हा किल्ला जिंकण्यात यश आले. पुढे काही काळानंतर याच किल्ल्यावर त्याचा मृत्यू झाला. विशाळगडावर त्याची समाधी बांधण्यात आली. हाच तो मलिक रेहान. येथील लोककथानुसार इसवी सन 1000 पर्यंत विशाळगडावर भोज या राजाचे राज्य होते. त्यांचे नाव तलावाच्या भिंतीवर कोरले आहे. तसेच मशिदीच्या भिंतीवर ही इमारत मलिक रेहान पीर यांच्या स्मरणार्थ बांधली गेल्याची नोंद आहे. तेथे एक पर्शियन शिलालेख सुद्धा कोरला गेला आहे. त्याचे मराठीत भाषांतर पुढील प्रमाणे आहे. भोज नावाचा मराठा राजा या किल्ल्यावर राज्य करत होता. माझे नाव मलिक रेहान. मी स्वतः या किल्ल्याला एकूण 6 वेळा वेढा घातला होता. मात्र तरी हा किल्ला मला जिंकता आला नाही. तेव्हा मी 7व्यांदा वेढा घातला तेव्हा मला हा किल्ला जिंकण्यामध्ये यश आले. त्या पार्शियन शिलालेखाचे इंग्रजी भाषांतर पन्हाळ्यावर राहणारे कोल्हापूरचे तेव्हाचे British political agent Colonel J.W. Weston यांनी केले आहे. 1886 मध्ये ब्रिटिशांनी आपल्या गॅझेटमध्ये पान क्रमांक 322 वर प्रसिद्ध केल्याप्रमाणे तेव्हाच्या विशाळगडावर 17 फूट लांब, 15 फूट रुंद आणि 8 फूट उंचीचा दर्गा होता. त्याची देखरेख करण्यासाठी ब्रिटिश सरकारकडून 9 पौंड म्हणजे त्यावेळच्या दरानुसार 90 रुपयाचा खर्च केला जात असे. हा दर्गा हजरत मलिक रेहान पीर यांचा आहे. तिथे दरसाल उरूस भरतो. त्या उरसाला 300 ते 400 भाविक हजर असतात. या जागृत ठिकाणाला मुसलमान आणि हिंदू भाविकही भेट देतात अशा स्पष्ट नोंदी आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.